राहाता शहर हे तालुक्याचे ठिकाण असून शहरामधून राज्य महामार्ग जात असल्यामुळे राहाता शहर महामार्गाच्या दोन्ही बाजूस मोठी लोकवस्ती असल्यानं शहरामधील नागरिकांना कोणत्याही कामासाठी या महामार्गावरून ये जा करावी लागते. महामार्गावर शाळा, कॉलेज, महाविद्यालय, हॉस्पिटल, बाजारपेठ, शॉपिंग सेंटर हे सर्व महामार्गावर येत असून या ठिकाणी भरमसाठ गर्दी होत असते. सकाळी शाळा भरण्याच्या वेळी आणि शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळी महामार्गावर मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. मात्र ही गर्दी होऊ नये आणि वाहनांना शिस्त लावण्यासाठी शहराला वाहतूक हवालदाराची आवश्यकता आहे. पुणे येथील कल्याणी प्रकरण ताजे असताना देखील राहाता शहर हे विना वाहतूक हवालदारशिवाय रामभरोसे चालू आहे. मात्र शहराला गेल्या काही महिन्यांपासून वाहतूक हवालदार नसल्यामुळे शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महिलांना, विद्यार्थ्यांना व ज्येष्ठ नागरिकांना रस्ता पार करताना मोठी कसरत करावी लागते आहे. शहराचा आठवडे बाजार हा गुरुवारी असल्यामुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी होऊन मोठी समस्या या दिवशी निर्माण होते. शहरामधील नागरिकांना असा प्रश्न पडला आहे की तालुक्याचे ठिकाण आणि शहराला वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक हवालदार नसल्यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शहराच्या नजीकच आंतरराष्ट्रीय ठिकाण असलेले शिर्डी हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे महामार्गावरून शिर्डीला जाण्यासाठी अनेक वाहने जात असतात. सध्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. या गर्दीमुळे वाहतुकीची समस्या निर्माण होते. याकडे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, शिर्डीचे DYSP Shirish Vamane हे लक्ष देणार का, असा सवाल नागरिकांना पडला आहे. राहाता शहर तालुक्याचे ठिकाण असून या ठिकाणी सरकारी कामाच्या निमित्ताने अनेक जण दूरवरून येत असतात. दर गुरुवारी आठवडा बाजार असतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दुपारी 3 ते 6 वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. त्यामुळे रस्त्याने चालताना सावधपणे चालावे लागते. शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण होत आहे. या ठिकाणी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी हवालदार नसल्यामुळे विद्यार्थ्यांना चौकामधून रस्ता पार करताना मोठ्या अडचणी येतात आणि यासाठी पोलीस प्रशासनाने त्वरित या ठिकाणी वाहतूक हवालदाराची नेमणूक करावी, अशी मागणी विजय मोगलेंसह मेजर देशमुख यांनी केली आहे.
यांचे जे नवीन PSI साहेब आलेले आहेत, जोंधळे साहेब, मी त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक विनंती करतो आहे की गेल्या अनेक दिवसापासून राहता शहरामध्ये मेन मुख्य ठिकाण जे छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, बाजारतळ असेल, या ठिकाणी ट्रॉफिक हवालदार नाही. तर गेल्या अनेक दिवसापासून ट्रॉफिक हवालदार नसल्यामुळं अनेक ट्रॉफिक अडथळा येतो आहे. गुरुवारच्या दिवशी खऱ्या अर्थाने जे बाजारतळ आहेत, तर बाजार मोठा तालुक्याचा बाजार असल्यामुळं पूर्ण राहता तालुक्यातून पंचकृषीतून शेतकरी वर्ग असन, व्यापारी वर्ग असन, हा येत असतो. आणि राहत्या शहरातल्या ज्या माता भगिनी आहेत, मेन वेशीसमोर रिक्षावाल्यांची एवढी ट्रॉफिक असते, तिथं माता भगिनीला जाता येत नाही, येता येत नाही. ट्रॉफिक हवालदार नसल्यामुळं तोही प्रॉब्लेम तिथं होतो आहे.
आणि शाळा सुटत असती, शारदा विद्यालय सुटल्यानंतर सेंट जॉन असन, प्रीती सुधाची स्कूल असेल, इकडे द्रोणा अकॅडमी असेल, ह्या ज्या शाळा सुटल्यानंतर जी गर्दी मेन चौकात होती, हा गुरुवारचा दिवस जो येतो बाजारचा, ह्याच्यामुळे खूप गर्दी होती. तर पोलीस प्रशासनाने ट्रॉफिक हवालदार नेमलं पाहिजे. चौकामध्ये काही काही मोबाईलचे छत्र्यावाले वगैरे ते ते खूप रोडवरच एकदम येऊन बसतात, त्याच्यामुळं मेन चौकामध्ये खूप ट्रॉफिक होती. आजूबाजूला ज्या मोटरसायकली असतील, मोठमोठ्या गाड्या असेल, डायरेक्ट लोक रोडवर पार करतात. तर पोलीस प्रशासनाने त्या गाड्यांवर कारवाई केली पाहिजे. जे काही कोणी ट्रॉफिकला अडथळा आणेल त्याला कायद्याने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून ट्रॉफिक मोकळी झाली पाहिजे आणि ट्रॉफिक हवालदार नेमला पाहिजे, अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी करतो. त्याचप्रमाणे राहाता शहरामध्ये जे आपल्या पोलीस स्टेशनला बघितलं तर पोलीस यंत्रणा कमी आहेत. जर 37च कर्मचारी आहेत आणि या 37 कर्मचारी असल्यामुळं काय झालं आहे की आपल्याकडे बीट 3 आहे, म्हणजे पुलतांबा बीट आहेत, आस्तागाव बीट आहेत आणि कोराळा बीट आहेत. मग ह्या बीट वर्गाकडं पोलीस कर्मचारी नेमले जातात. त्याचप्रमाणे एअरपोर्ट असल्यामुळं आपल्याकडं इथं एअरपोर्टलाही VIP रोज कुणी ना कोणी येतं. शिर्डीजवळ असल्यामुळं साईबाबांच्या दर्शनाला येणारा जो VIP असतो त्याला पिकअप परत आपल्याला 2 ते 4 कर्मचाऱ्यांना करावं लागतं. आता जिल्हा न्यायालय आपल्याकडे झालेलं आहे, तिथं कोर्ट आली म्हणून 2-3 पोलीस नेमलेले आहे. म्हणजे काय झालं आहे, राहते शहरामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं ना, पोलिसांची संख्याबळ कमी आहे. पोलिसांचं संख्याबळ वाढवलं पाहिजे, जेणेकरून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. पोलिसांचं संख्याबळ असलं म्हणजे इतर कर्मचाऱ्यांना तो लोड येणार नाही. DYSP साहेबांना, ॲडिशनल SP साहेबांना, SP साहेबांना माझं मनसेच्या वतीने मागणी आहे का आमच्या राहता शहराला पोलीस प्रशासनाचा स्टॉक वाढवून द्या, जेणेकरून राहत्या शहरामध्ये पोलिसांची संख्या वाढल्याने पोलिसांवर होणारा जो ताण आहे तो कमी होईल आणि पेट्रोलिंग ही वाढली पाहिजे. नवीन साहेबांनी, जोंधळे साहेबांनी अजून कुठलीही बैठक बोलवलेली नाही किंवा ग्रामस्थांबरोबर चर्चा झालेली नाही आणि स्वतःही त्यांचं राहते शहरामध्ये मेन मेन मुख्य मुख्य ठिकाणी आहेत, त्या त्या ठिकाणी जे कॅमेरे बसवलेले आहेत त्या कॅमेऱ्यावर त्यांचं नियंत्रण आहे का नाही आहे हे देखील बघितलं पाहिजे. साहेबांना माझी विनंती आहे की आपण पूर्ण राहत्या शहराची, कारण का पुढं मोठमोठे सण आले आपले, त्याच्यानंतर आता मोहरम झाला, पुढं गोकुळाष्टमी आहेत, रक्षाबंधन आहेत, नवरात्र आहेत, गणेश उत्सव आहेत, या काळात पोलिसांची कमतरता भासणार आहे. तर आत्ताच तो पाठपुरावा करून मनसे तर पाठपुरावा करणार आहेत, मनसे DYSP साहेबांना भेटणार आहेत, SP साहेबांशी या विषयावर चर्चा करणार आहेत आणि मनसे याच्या पत्रव्यवहार करेल, पत्रव्यवहारच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी वाढवण्याची मागणी करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी देशमुख सुनील, माजी सैनिक अधिकारी, राहता तालुका. राहत्यामधील राहता शहरातील दररोजची जी ट्रॅफिक चौकामध्ये अडचणीत आणणे, अपघात होणे, त्याचप्रमाणे गुरुवार सदर 12 गुरुवारच्या दिवशी ज्यावेळेला अत्यंत दाट ही ट्रॅफिक असते, म्हणजे अत्यंत कंजेस्टेड ट्रॅफिक असते, त्या काळामध्ये कुठले पोलीस, ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी उपलब्ध नसतात आणि त्यामुळे अशा अनेक अनंत अडचणी लोकांना येण्या जाण्यासाठी, पायी येणाऱ्या जाण्यासाठी तो होतो. अनेक वाहनं चालतात आणि कुठल्या प्रकारचा अपघात होण्याची शक्यता जास्त असते. मागे तुम्ही 2 महिन्यापूर्वी पाहिलं की आपल्या लोखंडी पुलावर फार मोठा ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये एक स्त्री जागेवर एक्सपायर झालेली. अशा अनेक घटना आपल्या छोट्या मोठ्या घटना आपल्या राहता तालुक्या राहत्यामध्ये शहरामध्ये घडत असतात. माझं एकच सर्व विनंती पोलीस स्टेशनला की तुम्ही याबाबत सिरियसली निर्णय घेऊन गुरुवारच्या दिवशी आणि इतर ज्या कार्यक्रमाच्या दिवशी ज्या वेळेला व्यस्त असतात गावामध्ये फार ट्रॅफिक असते, अशा वेळेला आपण नक्कीच ट्रॅफिक पोलीसची या ठिकाणी व्यवस्था व्हावी आणि अत्यंत सुरळीतपणे ट्रॅफिक यातायात ही चांगल्या प्रकारे व्हावी आणि कुठल्या प्रकारचा अपघात लोकांसाठी सुरक्षितता ही आपण त्या ठिकाणी करण्याची व्यवस्था करावी, अशी पोलीस स्टेशन राहता या ठिकाणी यांना आपण मी नम्र विनंती करत आहे.
दर गुरुवारी बाजार करण्यासाठी ग्रामीण भागातून येत असतो. चौकामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यामुळे आम्हाला आमचे वाहन लांब कुठेतरी लावून द्यावे लागते. महामार्गाच्या दोन्ही बाजूने चालताना जीव मुठीत घेऊन चालावा लागतो. तरी देखील पोलीस प्रशासनाने या ठिकाणी लवकरात लवकर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक हवालदार यांची नेमणूक करावी, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहता.